मंडळी, आज आपण ओळख करून घेऊया Invesco India flexi cap फंडाची. हा फंड इक्विटी म्युच्युअल फंडांच्या दुनियेत फेब्रुवारी 2022 मध्ये दाखल झाला. हा फंड करतो तरी काय? या फंडाचं वैशिष्ट्य आहे त्याची फ्लेक्सी कॅप ओळख. याचा अर्थ असा की हा फंड बाजारातील परिस्थितीनुसार मोठ्या लार्ज कॅप, मध्यम मिड कॅप किंवा लहान स्मॉल कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवतो. जणू काही एखादा कुशल आचारी, जो कधी पुरणपोळी बनवतो, कधी मसाले भात, तर कधी झणझणीत मिसळ. जशी मागणी तसा पुरवठा. फंड मॅनेजर बाजाराचा अंदाज घेऊन ज्या प्रकारच्या कंपन्यांमध्ये जास्त संधी दिसेल तिथे गुंतवणूक करतात. यामुळे फंडाला विविध संधींचा फायदा उठवता येतो. फंडाची सूत्रधारांकडे. या फंडाची धुरा सांभाळतात श्री अमित गाणात्रा आणि श्री ताहेर बादशहा. हे दोघेही बाजारातील अनुभवी खेळाडू आहेत. फंडाचा आकार, AUM. साधारणपणे या फंडाची मालमत्ता AUM अंदाजे इंडियन रुपी 2500 कोटींच्या आसपास आहे. आकडेवारी वेळेनुसार थोडी बदलू शकते. गुंतवणुकीचा दृष्टिकोन. हा फंड साधारणपणे अशा कंपन्यांच्या शोधात असतो ज्यांची वाढ होण्याची क्षमता आहे, ज्यांची गुणवत्ता उत्तम आहे किंवा ज्या कंपन्या कठीण परिस्थितीतून बाहेर येऊन चांगली कामगिरी करू शकतात. धोक्याची पातळी. गुंतवणूक करण्यापूर्वी हे लक्षात घ्या की या फंडात खूप जास्त व्हेरी हाय जोखीम आहे. त्यामुळे ज्या गुंतवणूकदारांची जोखीम घेण्याची क्षमता आणि तयारी आहे त्यांच्यासाठी हा अधिक योग्य ठरू शकतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास, Invesco India Flexi Cap Fund हा बाजारातील विविध प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून आपल्या गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. कोणताही गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी फंडाची माहिती पूर्णपणे समजून घेणे महत्त्वाचे आहे.